नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत, एक महत्त्वपूर्ण बातमी बघणार आहोत. ही बातमी सरळ सेवा भरतीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. जे विद्यार्थी सरळ सेवा भरतीचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण बातमी आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला माहिती आहे की सद्य परिस्थितीमध्ये राज्यामध्ये होणाऱ्या सरळ सेवा भरती परीक्षा या टी सी एस आणि I B P S या कंपन्यांमार्फत घेतल्या जातात आणि टी सी एस आणि I B P S मार्फत होणाऱ्या भरती परीक्षांवर विद्यार्थ्यांना विश्वास नाही. मागील काही महिन्यांपासून ज्या भरती परीक्षांचे निकाल लागलेले आहेत त्या निकालावर सुद्धा विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले होते आणि मागणी केलेली होती की टी सी एस आणि I B P S मार्फत परीक्षा व्हायला नको. याच बाबतीत एक महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे, ही बातमी आपण बघून घेऊया. ही आजची आपली अपडेट आहे. अभिमन्यू पवार साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. अभिमन्यू पवार साहेब बीजेपीचे लीडर आहेत. हे नेहमी विद्यार्थ्यांच्या मागण्या शासनासमोर ठेवण्याचे काम करत असतात. विद्यार्थ्यांच्या बाजूने उभे राहण्याचे काम अभिमन्यू पवार साहेब नेहमीच करत असतात. तर यांनी ही माहिती दिलेली आहे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना यांनी विनंती केलेली आहे की सर्व शासकीय नोकर भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फत राबवण्यात याव्यात, अशा प्रकारची विनंती यांनी उपमुख्यमंत्री साहेबांना केलेली आहे. याशिवाय यांनी एम पी एस सीची स्तुतीसुद्धा केलेली आहे की एम पी एस सीने नुकतीच बघा आठ हजार लिपिक पदांची भरती झालेली आहे, तर ही भरती परीक्षा एम पी एस सीने कंडक्ट केलेली होती. तर याबाबत त्यांनी एम पी एस सीची स्तुतीसुद्धा केलेली आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती प्रक एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवण्याची क्षमता एम पी एस सीमध्ये आहे, म्हणून M P S C M P S सीद्वारे सर्वच्या सर्व भरती प्रक्रिया राबवण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी यांनी उपमुख्यमंत्री साहेबांसमोर ठेवली. याशिवाय उपमुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा याबाबत लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेण्याचा शब्द दिलेला आहे. ओके, तर बघा लवकरात लवकर शासनातर्फे नवीन निर्णय होऊ शकतो की सर्वच्या सर्व भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फत राबवण्यात येईल, अशा प्रकारचा निर्णय शासनातर्फे येऊ शकतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे काही फर्स्ट टाइम होऊन राहिलेलं नाही, हे पहिल्यांदा होऊन राहिलेलं नाही. या आधी सुद्धा बच्चू कडू साहेबांनी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतलेली होती. मागच्या वर्षीची न्यूज आहे बघा, तीन सप्टेंबर दोन हजार तेवीसची न्यूज आहे. बच्चू कडू साहेब आपला एक आपलं एक बघा शिष्टमंडळ घेऊन, विद्यार्थी असतील शिक्षक असतील यांचे एक शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेले होते. तेव्हा मुख्यमंत्री साहेबांकडे यांनी काही महत्त्वपूर्ण मागण्या ठेवल्यात आणि या मागण्यांमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण मागणी ही होती की सर्वच्या सर्व सरळ सेवा भरती प्रक्रिया, सरळ सेवा भरती परीक्षा या एम पी एस सी मार्फत घ्यायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी यांनी ठेवलेली होती. परंतु तुम्हाला माहिती आहे की तोपर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत विद्यार्थ्यांनी टी सी एस आणि I B P S मार्फत होणाऱ्या कितीतरी परीक्षांचे फॉर्म भरलेले होते. जिल्हा परिषद असेल किंवा तलाठी भरती असेल किंवा इतरही काही परीक्षा असतील तर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते, तर तेव्हा ही प्रक्रिया समोर ढकलण्यात आली नाही, परंतु आता पुन्हा एकदा अशा प्रकारची मागणी उचलण्यात आलेली आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असणार की सरळ सेवा भरती M P S C मार्फत कधी होणार आहे. बच्चू कडू साहेबांनी मागणी केली, अभिमन्यू पवार साहेबांनी मागणी केली आणि विविध विद्यार्थी संघटना सुद्धा वेळोवेळी याबाबत मागणी करत आलेल्या आहेत. तर सरळ सेवा भरती M P S C मार्फत कधी होणार? आता M P S C मार्फत परीक्षा घ्यायला अडचण नेमकी काय आहे? तर यासाठी बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग विनिमय एकोणीसशे पासष्टच्या नियम तीन मध्ये दुरुस्ती करावी लागेल व सेवा प्रवेश नियमात सुद्धा सुधारणा करावी लागेल, अशा प्रकारची माहिती इथे देण्यात आलेली आहे. सद्य परिस्थितीमध्ये केरळ राज्यामध्ये सर्वच्या सर्व सरळ सेवा भरती परीक्षा केरळ लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून होत असतात. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये M P S C आहे त्याचप्रमाणे केरळमध्ये केरला पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे आणि केरळ राज्यामध्ये सर्व सरळ सेवा भरती परीक्षा या केरळ लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जातात आणि त्यासाठी काही नियमांमध्ये बदल करावा लागेल अशा प्रकारची माहिती येथे देण्यात आलेली आहे. आता ही जी न्यूज आहे ही न्यूज बघा, चौदा डिसेंबर चौदा डिसेंबरची ही न्यूज आहे आणि यांनी इथे सांगितलेलं आहे की बघा सहा ते आठ महिने लागतील असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे, अशा प्रकारची माहिती यांनी दिलेली आहे. तर सहा ते आठ महिने म्हणजे आता बघा ऑलमोस्ट यावर्षी होण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे की विधानसभा इलेक्शनची तयारी सुरू आहे आणि आचारसंहिता सुद्धा लागणार आहे आणि विधानसभा इलेक्शनच्या तयारीमध्ये एवढा मोठा डिसिजन घेण्याची शक्यता कमी आहे. माझ्या मते इलेक्शन संपुष्टात आल्यानंतर ज्या पार्टीचे सरकार बनणार ती पार्टी अशा प्रकारचा मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. सध्या परिस्थितीमध्ये महायुतीचे सरकार आहे, महायुतीचे सरकार रिपीट झालं तरी सुद्धा हा निर्णय होऊ शकतो आणि समजा महाविकास आघाडीचे सरकार आलं तरी सुद्धा हा निर्णय होऊ शकतो. सर्व पॉलिटिकल पार्टीज यासाठी सहमत असतील असं माझे मत आहे आणि आणि इलेक्शन नंतरच हा मोठा निर्णय शासनातर्फे होऊ शकतो असे माझे मत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटते हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सरळ सेवेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी होती म्हणून ही बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. धन्यवाद.